मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल उमरगा येथे आनंदोत्सव. ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंतांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त व्हावा म्हणून केलेले परिश्रम फळाला आले. आपली मातृभाषा मराठी तसेच प्राकृत, पाली, बंगाली आणि आसामी या भाषा भगिनींनाही अभिजात दर्जा प्राप्त झाल्याने रंगनाथ पठारे आणि समिती सदस्यांनी घेतलेले अथक परिश्रम आजच्या आनंददायी क्षणासाठी अविस्मरणीय असल्याचे मत अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे सदस्य प्राध्यापक किरण सगर यांनी व्यक्त केले. उमरगा येथील आर्य मंदिर सभागृहात साहित्यिक व वाचकांनी भारत सरकारने मराठी भाषेचा अभिजात दर्जा घोषित केल्याने आनंदोत्सव एकमेकांना पेढे भरवून साजरा केला. अध्यक्षस्थानी प्राध्यापक शिवराम अडसुळे हे होते. कवी कमलाकर भोसले यांनी मराठी भाषेच्या लौकिकाबद्दल विचार मांडले. तसेच विश्वनाथ महाजन यांनी माय मराठी विषयावरील रचना सादर केल्या. यावेळी मधुकर गुरव, माधव माने, प्राध्यापक कान्होपात्रा शिंदे, प्राध्यापक शफी मुल्ला, प्राध्यापक मुरली जाधव, संजय कोथळीकर, बाळासाहेब माळी यांच्यासह मसाप शाखेचे सदस्य व साहित्यप्रेमी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुधाकर झिंगाडे तर सूत्रसंचलन गुंडू दूधभाते यांनी केले. सर्व उपस्थितांचे आभार KP Birajdar यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, Dharashiv.
आपण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र शासनाने बहाल केला, त्याची मोहर उमटवली आणि मराठी जगताला एक मोठा आनंदाचा दिवस बघण्याची संधी मिळाली. त्याबद्दल भारत सरकारचे आणि महाराष्ट्र शासनाचे मराठवाडा साहित्य परिषद उमरगा शाखा, समस्त मराठी बांधव यांच्या वतीनं मी त्यांना म्हणजे अभिनंदन करतो त्यांचं. त्यांनी ही जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्या पद्धतीचा मराठवाडा साहित्य परिषदच्या उमरगा शाखेच्या वतीनं आपण अभिनंदनाचा ठरावसुद्धा शासनाचा त्यांना रीतसर पोस्टाने पाठवून देऊ. शाखा आणि त्यांचे पदाधिकारी त्या पद्धतीचं काम येणाऱ्या 2-3 दिवसात ते पार पाडतील. आजच्या कार्यक्रमाचे या अभिजात मराठी दिनाच्या भाषा दिनाच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असलेले आदरणीय अडसूळ सर, सर्व साहित्यिक मंडळी, पदाधिकारी, सर्व सदस्य, आर्य समाज ट्रस्टचे विश्वस्त बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे आपण फार शॉर्ट नोटीसमध्ये अतिशय कमी वेळात इन्फॉर्म केलं लोकांना. याच्यानंतर परत संध्याकाळच्या गाडीनं मला अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या बैठकीला उपस्थित राहायचं आहे. दिल्ली येथे अखिल भारतीय साहित्य संमेलन होऊ घातलं यावर्षीचं. ते दिल्लीला कॅनॉट प्लेसला वगैरे हे संमेलन भरतंय, भारताच्या राजधानीमध्ये हे संमेलन भरतंय आणि एक दुग्ध शर्करा योग म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतोय, ही आपल्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. सुमारे म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून अनेक वर्षापासून हा आपण संघर्ष करत होतो. अनेक सरकारं आली आणि गेली, परंतु जोपर्यंत एक मानसिकता तयार होत नाही, राजकीय मानसिकता तयार होत नाही, तोपर्यंत कुठल्याही गोष्टीला यश येत नाही. मोठ्या प्रमाणातला इतक्या दिवसाचा कालखंडाचा जनरेटा होता, मराठी माणसाच्या मनामधली ती एक भावना होती आणि त्या भावनेला प्रतिसाद योग्य असा यावेळेसच्या महाराष्ट्रातल्या सरकारने आणि केंद्रातल्या सरकारने दिली, प्रतिसाद दिला, भावनेला साथ घातली आणि मराठी भाषेला दर्जा मिळाला. याच्यासाठी रंगनाथ पठारे नावाची एक समिती याच्यासाठी नेमलेली होती. त्यांनी प्रचंड असा अभ्यास केला आणि त्यांच्याबरोबर जे सदस्य मंडळ होतं त्या सदस्य मंडळाने सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना मदत केलेली आहे या मराठी भाषेच्यासाठी. तर आता या पुढच्या काळामध्ये आपल्याला जी म्हणजे देशभरामधली विद्यापीठ आहे त्या प्रत्येक विद्यापीठामध्ये आपल्याला मराठी भाषेसारखा विषय शिकवता येईल, तिचा विकास, तिचं संवर्धन, संगोपन करण्याची संधी आपल्याला या निमित्ताने मिळेल. केंद्र शासनाकडनं भरीव असा निधी मराठीच्या विकासासाठी, मराठीच्या संगोपनासाठी, संवर्धनासाठी आणि मराठी भाषेच्या एकूण जडणघडणीसाठी आपल्याला भरीव निधी मिळेल. आपल्याला मोकळेपणाने आणि मुक्तपणाने काम करण्याची यासाठी संधी मिळेल. ज्या मराठी भाषिक शाळा सीमावर्ती भागामध्ये आहेत, कर्नाटकाच्या, आंध्राच्या बॉर्डरला असलेल्या किंवा इकडे पलीकडे गुजरात आणि मध्य प्रदेशच्या भागामध्ये सुद्धा ज्या मराठी शाळा आपल्या आहेत, तिची जी गळचेपी होते आहे, तिचं जे अवमूल्यन होत आहे, तिच्या शिक्षकांची संख्या कमी होते आहे, त्याची परत भरती होत नाही, याच्यासाठी सुद्धा आपल्याला पुढच्या काळामध्ये जनरेटर देता येईल. आणि मराठी भाषेसाठी आपल्याला जे म्हणून काही करता येईल, मराठी माणूस म्हणून, मराठी प्रेमी म्हणून आपल्याला सगळ्यांना ते करावं लागेल. शासन पातळीवरच सगळ्या गोष्टी होतील असं आपण अजिबात विसंबून राहता कामा नये. मला या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे. याच्यासाठी साहित्यिकांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. आपण भाग्यवान आहोत. खरं म्हणजे याच्यासाठी ज्यांनी शहादत पत्करली या लढ्यासाठी अनेक म्हणजे साहित्यिक म्हणजे झुरणी लागली, ज्याला आपण म्हणूया की ते खंगत राहिले, त्यांच्या मनामध्ये ही खंत होती, ते मनामध्ये ती एक उदासीनता होती त्यांच्या की हे काम होत नाही आहे, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळत नाही. याच्यासाठी आपले जे पूर्व सूर्य होते, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त वि स खांडेकर असतील, विभा शिरवाडकर असतील किंवा विंदा करंदीकर असतील आणि आत्ताच्या भालचंद्र नेवाळेंनी तर प्रचंड मोठं काम या भाषा समितीसाठी मोठ्या प्रमाणात त्यांनी मदत केलेली आहे आणि पठारेंना मदत करून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये ड्राफ्ट म्हणजे जी लिहिणारी कमिटी होती, तिच्यासाठीचं एक दस्त लिहिण्याची कमिटी होती, तर त्या कमिटीला त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. हा सगळा इतिहास आहे, खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला तो सांगता येईल, तो आपल्याला याच्या पुढच्या काळात वाचता येईल. परंतु या मोठ्या गुणीजनांचं, मोठ्या साहित्यिकांचं या दिनी आपण या अभिजात भाषेचा दर्जा एकीकडे मिळतोय त्यावेळेला आनंद साजरा करत असताना त्यांनी ज्या यातना सहन केल्या, त्यांनी जे कष्ट उपसले, अपार कष्ट घेतले, त्यांनी जे मोठं म्हणजे काम केलं, त्या सगळ्यांचं स्मरण या निमित्तानं आजच्या या सायंकाळी आपण करायला पाहिजे असं मला एक कार्यकर्ता म्हणून वाटतं. आणि त्यांचं सगळ्यांचं नम्र असं स्मरण आपण करूया. या पुढच्या काळामध्ये मराठीसाठी आपल्याला जे काही करता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न करू. ज्या ज्या शाळेमध्ये मराठी भाषा शिकवली जाते तिथल्या मुलांना अधिक चांगल्या पद्धतीनं मराठी कसं शिकवता येईल, अधिक चांगल्या पद्धतीनं त्यांना कथा कशा म्हणजे सांगता येतील, त्यांना कविता कशा सांगता येतील, त्या मराठीबद्दलच्या वाचनाची आवड कशी निर्माण करता येईल, या अनेक टप्प्यावर आपल्याला छोटी छोटी कामं करता येतात. आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर तिचा आणखीन गौरव कसा वाढवता येईल, तिच्या अनुषंगानं अनुषंगिक काम आपल्याला कसं करता येईल, या सगळ्या गोष्टीसाठी आपण सगळे कार्यकर्ते म्हणून आपल्याला काम करण्याची यापुढच्या काळामध्ये मोठी संधी आहे. आपण ती निश्चितपणे घ्याल, आपण त्या पद्धतीनं ते सगळं कराल, हे मी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. आणि आपल्यातलाच एक घटक म्हणून हे आपण सगळे मिळून करूया. म्हणजे हे कोणीतरी करणार आहे, आपण करायचं नाही असा विषय नाही. आपण सगळे मिळून हे सांघिक काम करूया असं मी या ठिकाणी नमूद करतो. आणि अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल पुन्हा एकदा शासनाचे, केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे मी या ठिकाणी आभार मानतो. आपल्याला सगळ्यांना या शुभेच्छा देतो. आणि ज्या कमिटीने, रंगनाथ पठारे कमिटीने हे काम केलं, त्या कमिटीतील सर्व सदस्य, रंगनाथजी पठारे यांचे आपण या ठिकाणी आभार मानूया. त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक स्वतंत्रपणे पत्र तयार करून त्यांच्या अभिनंदनाचं पत्र आणि त्यांच्या आभाराचं पत्र आपण त्यांना पाठवूया, हे या ठिकाणी मी आपल्या पुढे ठेवतो. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आलेले आपले सगळे सदस्य आहेत. आपण हा मेसेज बाकीच्या सदस्यांपर्यंत जरूर पोहोचवणार आहात, मराठी भाषिक लोकांपर्यंत आपण जरूर पोहोचवणार आहात, हे मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि औपचारिक.